नमस्कार मित्रमैत्रिणींनो. कोलेस्टेरॉल हे आपल्या शरीरातला एक महत्त्वाचा असा घटक आहे आणि हे बेसिकली कोलेस्ट्रॉल हा फॅटचा प्रकार आहे. आणि दोन महत्त्वाचे जे कोलेस्ट्रॉल आपण ऐकत असतो किंवा ते टेस्ट केले जातात, LDL आणि HDL. LDL म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन आणि हाय डेन्सिटी, HDL म्हणजे high density. So HDL is suppose to be good cholesterol आणि LDL bad cholesterol, कारण LDL हे लिव्हरकडून ब्लड वेसल्सकडे कोलेस्ट्रॉल घेऊन जातं, फॅट घेऊन जातं. त्यामुळे ब्लड वेसल्समध्ये ते डिपॉझिट होतं आतून आणि मग त्या हार्ड होतात, ब्लॉक होतात आणि आपल्याला हार्ट डिसीज किंवा स्ट्रोक हे पेरिफेरल व्हॅस्क्युलर डिसीजेसची शक्यता वाढते. तर प्रत्येक, असं म्हटलं जातं की प्रत्येक 1%, 1 millimole increase LDLने 10 वर्षात 25% हार्ट डिसीजची रिस्क वाढते. म्हणून हा महत्त्वाचा असतो. HDL जो आहे तो कोलेस्ट्रॉल, फॅट हे पेरिफेरीमधून, ब्लड वेसल्समधून लिव्हरकडे घेऊन जातं, त्यामुळे तो प्रोटेक्टिव्ह रोल असतो HDLचा. तर हे HDL, LDL यांचा बॅलन्स आपल्या फेवरमध्ये कसा राहतो, तर याचे काही फॅक्टर्स आहेत की जे आपल्या <clears throat> कंट्रोलमध्ये नाहीत. उदाहरणार्थ वय. तर वय जसं वाढतं तसा HDL कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं आणि LDLचं वाढतं. दुसरं म्हणजे लिंग, सेक्स, जेंडर. तर हे देखील आपल्या कंट्रोलमध्ये नाही आणि विशेषतः फिमेल्समध्ये त्याचा जोपर्यंत पाळी सुरू असते तोपर्यंत प्रोटेक्टिव्ह रोल असतो. कोलेस्ट्रॉल HDL अधिक आणि LDL कमी असतं. परंतु एकदा पाळी जायला लागली, म्हणजे मेनोपॉझल झाल्या, पोस्ट मेनोपॉझल महिला, की त्यांचं कोलेस्ट्रॉलची रिस्क ही मेल्सप्रमाणेच वाढते आणि हार्ट डिसीजची रिस्क पण वाढते. म्हणजे त्यांना जे प्रोटेक्शन मिळत आलेलं असतं पाळीमुळे ते तेवढं राहत नाही मग. आणि फॅमिली हिस्ट्री, काही जेनेटिक हायपर कोलेस्ट्रॉलिमिया असेल तर त्याच्यावरही आपल्याला कंट्रोल करता येत नाही, ट्रीटमेंट करावी लागते, लाईफस्टाईल हेल्प करतेच, परंतु ते आपण पूर्ण अवॉइड नाही करू शकत. तर बियॉन्ड कंट्रोल असलेले तीन फॅक्टर्स. परंतु आनंदाची बातमी ही आहे की आपल्या कंट्रोलमध्ये असलेले जे फॅक्टर आहेत त्याच्याने सिग्निफिकंटली कोलेस्ट्रॉल आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. म्हणजे काही एक्सपर्ट्स म्हणतात की जेवढं ट्रीटमेंट घेऊन कोलेस्ट्रॉल कमी करता येतं तेवढं केवळ डाएट, एक्झरसाईज आणि वेट मॅनेजमेंटने कोलेस्ट्रॉल कमी होतं. आणि डाएट बदललं, चांगलं हेल्दी केलं तर एका आठवड्याच्या आत फेवरेबल कोलेस्ट्रॉलचे रिझल्ट दिसायला लागतात, म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी व्हायला लागतं एका आठवड्याच्या आत. तर डाएट म्हणजे काय, एक्झरसाईज सगळ्यात आधी बघूयात आपण. तर एक्झरसाईज म्हणजे काय करायचं, तर आठवड्याला 4 ते 5 दिवस, दिवसाला 20 ते 30 मिनटं, साधारणतः अर्धा तास.
सोप्या भाषेत दिवसाला अर्धा तास एक्झरसाईज आणि आठवड्यातून 5 दिवस कमीत कमी करा फिजिकल एक्झरसाईज आणि वजन तुमचं नियंत्रणात ठेवा. आणि डाएट जो महत्त्वाचा फॅक्टर आहे की ज्याच्याने अप टू 30% कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकतं आणि एका आठवड्याच्या आत रिझल्ट्स दिसायला लागतात. तर हे नेमकं काय आहे, कोणतं डाएट? तर सॅच्युरेटेड फॅट आपल्याला अवॉइड करायचे आहे. म्हणजे काय, सॅच्युरेटेड फॅट काय करतात, कशात असतात? तर मटणामध्ये, रेड मीट आणि फुल फॅट डेअरीचे जे प्रॉडक्ट्स असतात, दुधाचे प्रॉडक्ट फॅट न काढलेले, बटर, लोणी याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स असतात. तर त्याच्याऐवजी अनसॅच्युरेटेड फॅट म्हणजे ऑलिव्ह ऑइल किंवा नट्स किंवा फिश. नट्स म्हणजे काय, तर जे हार्ड कवच असलेले फळं म्हणजे बदाम, काजू, जिथे बघा नट असा शब्द असतो, कोको नट, हे नट, हा, नंतर अक्रोड वगैरे असे जे पदार्थ आहेत हे जर आपण खाल्ले, इवन शेंगदाणे काही प्रमाणात खाल्ले तर याच्याने कोलेस्ट्रॉल लोअरिंग इफेक्ट असतो. मात्र सॅच्युरेटेड फॅट जे आहे त्याच्याने कोलेस्ट्रॉल वाढतं, एस्पेशली LDL cholesterol वाढतं. नंतर दुसरं काय आहे डाएटमध्ये, तर सॅच्युरेटेड फॅट कमी खायचं, मटण कमी खायचं, मासे खाऊ शकता, डेअरी प्रॉडक्ट जे फुल फॅटचे ते कमी खायचे, बटर खायचे. मात्र ऑलिव्ह ऑइल असेल किंवा नट्स असतील किंवा फिश असेल तर हे फॅट चांगलं आहे. ईट मोर फायबर्स म्हणजे fruits, vegetables, whole grains. Whole grains म्हणजे काय, तर आपल्याकडे जे आहे बाजरी, ज्वारी, नाचणी, रागी, हे जे सिरियल्स आहेत आपले भारतीय पदार्थ. ब्राऊन राईस म्हणजे पॉलिश न केलेला राईस, लेग्युम्स म्हणजे शेंगा असलेल्या सगळ्या ज्या भाज्या किंवा अन्नपदार्थ आहेत, नट्स आणि बिया सगळ्या. तर याच्यामध्ये डाळी सगळ्या येतात, सगळ्या डाळी या हेल्दी आहेत, कोलेस्ट्रॉल लोअरिंग आहेत. Eat more plant stanols and sterols. आता हा महत्त्वाचा घटक आहे. हे स्टॅनॉल्स आणि स्टिरॉल्स आपण जे फळं आणि भाजीपाल्यांमध्ये आपल्याला मिळतं त्याच्याने कोलेस्ट्रॉलचं ॲब्सॉर्प्शन कमी होतं बॉडीमध्ये, अन्ननलिकेतून. परंतु हे अन्नपदार्थांमध्ये खूप कमी असतात, त्यामुळे काही आर्टिफिशियली फोर्टिफाईड आजकाल फूड यायला लागलेत. काही विशिष्ट प्रकारचे प्लांट बेस्ड स्प्रेड्स येतात, म्हणजे ते बटरच्या ऐवजी व्हेजिटेरियन प्लांट बेस्ड बटर असतं ते, किंवा दुधात किंवा दह्यामध्ये देखील स्टॅनॉल्स आणि स्टिरॉल्सचं फोर्टिफिकेशन आजकाल यायला लागलं आहे. तर ते जर असेल तर त्याच्याने कोलेस्ट्रॉलचा लोअरिंग इफेक्ट चांगला आहे. स्टॅनॉल्स आणि स्टिरॉल्सचा कोलेस्ट्रॉल ॲब्सॉर्प्शन होत नाही.
पुढचं म्हणजे लीन प्रोटीन्स खायचे आहेत, म्हणजे फिश, स्किनलेस चिकन आणि प्लांट बेस्ड प्रोटीन जसं डाळी किंवा टोफू, सोयाबीनचे जे प्रॉडक्ट असतात हे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल HDL वाढतं आणि LDL कमी होतं. नंतर मीठ कमी खायचं आहे. विशेष म्हणजे स्मोकिंग कमी करायचं आहे किंवा बंद करायचं आहे आणि दारू कमी करायची आहे किंवा बंद करायची आहे. आणि स्ट्रेस फ्री जर जगलो, लाईफ जगलो, मेडिटेशन केलं रेग्युलर, तर that has also got cholesterol lowering effect. तर ह्या अशा गोष्टी आहेत. Diet, weight management, physical activity आणि चौथं शेवटी मी जे म्हणलो ते लाईफस्टाईल मॅनेजमेंट, म्हणजे मेडिटेशन, स्मोकिंग, अल्कोहोल हे सगळं. I hope this all makes sense. तर इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा आणि असेच हेल्थ रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी जुळून राहा. सबस्क्राईब करा चॅनल, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज पब्लिश झाल्यावर ते मिळतील. नोटिफिकेशनचं बटन दाबलं तर व्हिडिओ पब्लिश झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Take care, bye.